ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल असलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष गोपाल दातकर यांचा नागपूर उच्च न्यायालयाकडून अंतरिम जामीन मंजूर. दोन आठवड्यात akola पोलिसांना उत्तर दाखल करण्याची दिली मुदत. काही दिवसांपूर्वी akola जिल्ह्यातील हिंगणे बुजुर्ग या गावाच्या भाजपच्या सरपंच डॉक्टर कल्पना पळसपगार यांच्या तक्रारीवरून हा गुन्हा दाखल करण्यात आला होता. डॉक्टर पळसपगारांनी तक्रारीत दातकर यांनी जातीवाचक शिवीगाळ केल्याचा आरोप केला आहे. अकोल्यातील सिटी कोतवाली पोलिसांनी ॲट्रॉसिटीच्या कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला होता.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.